गरम पाण्याने पाय धुवत वारकऱ्यांची सेवा. सालसर हनुमान चालिसा मंडळातर्फे गेल्या 9 वर्षांपासून अवघड असा दिवेघाट चढून आल्यानंतर वारकऱ्यांची गरम पाण्याने पाय धुवून मसाज करून सेवा दिली जात आहे. घाट चढून आल्यानंतर वारकऱ्यांचे पाय दुखतात, त्यांना त्रास होऊ लागतो, त्यासाठी त्यांचे गरम पाण्याने पाय धुवून मसाज केला जातो. पंढरपूरला जाता येत नाही, मग इथेच सेवा या भावाने ही सेवा केली जाते. यासाठी 200 ते 250 कार्यकर्ते ही सेवा देत आहेत.
तर जरा ह्याच्यानं मशत करण्यानं नंबर एक काम झालंय. थोडं आता हे पाठीचं थोडं नळाचं जरा दुखू लागलेलं आहे, त्याला थोडं करून घ्यावं लागेल.
आता बरं वाटतंय का?
आता नंबर एक वाटाले, नंबर एक.
घाट चढून आल्यानंतर ही सेवा भेटल्यावर कसं वाटतंय?
नंबर एक वाटाले. हे घाट चढून येण्यानं नंबर एक जावं.
तुम्ही याच वर्षी आलाय की तुम्ही दरवर्षी इथे येऊन ही सेवा घेता?
9 वर्ष झाले येता, 9 वर्ष इथं आली नाही, पहिलीच बार आला, पुढं घेता पुढं.
इथे येता.
हा, सासवडला, फलटणला.
तुमचं नाव काय?
वैजनाथ विठ्ठल पाटील, लातूर जिल्हा चाकूर.
Bureau report, SBN Marathi, Pune.